सदर कामाच्या अंदाजपत्रकामध्ये पुतळा काढणे किंवा पुतळा बसवणे असा कोणताही वाव नसून त्यानुसार कामाचे सुशोभीकरण करणे असा कामाचा वाव आहे. तसा वाव होता. पावसाळा सुरू झाल्यामुळे काम बंद होते. नंतर पावसाळा बंद झाल्यानंतर काम ठेकेदाराने परस्पर आमच्या शाखा अभियंत्यांना सूचना न देता किंवा आमच्या कार्यालयाला सूचित न करता परस्पर काम चालू केले आणि काम चालू करत असताना सदर ठिकाणी आमच्या अंदाजपत्रकामध्ये नसलेल्या वावाचा स्कोप नसताना सुद्धा तो पुतळा काढलेला आहे. त्यामुळे ती जबाबदारी त्यांचीच आहे.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. पहिले मला एकदा घोषणा देऊ द्या. आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरेचा, आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरेचा. माननीय डेप्युटी इंजिनियर, आपण या ठिकाणी सांगितलंय. पहिली मला आपल्याला या ठिकाणी विनंती आहे की कामाचं नाव काय आहे ते सांगा.
सुशोभीकरण करणे.
आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे यांच्या स्मारकाच्या
मौजे देवगाव येथे आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे स्मारक सुशोभीकरण करणे.
मग स्मारकाचं सुशोभीकरण करायचं म्हटल्यानंतर त्या पुतळ्याचा हलवायचा प्रश्न कुठं आला? मला पहिले ते सांगा. पुतळा काढायचा हा संबंध कुठं आला?
पुतळा काढण्याची जबाबदारी आमची नाही आणि आम्ही काढला पण नाही.
ज्या कामासाठी ज्याचा उल्लेख केला होता, ज्या कामासाठी की आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरेंच्या स्मारकाचं सुशोभीकरण करायचं, ते सुशोभीकरण म्हणजे तुम्ही नवीन इमारत बांधायची घेतली, नवीन इमारत बांधली आणि सुशोभीकरण म्हणायचं आणि पूर्ण इमारत पाडायची, हा कुठला नाही, हा कुठला बदल? मला या ठिकाणी आज आम्हाला या संपूर्ण समाजाला या ठिकाणी समाज म्हणून विचारतोय, संपूर्ण आदिवासी समाज या ठिकाणी आलेला आहे आणि हा संपूर्ण आदिवासी समाज या ठिकाणी सांगू इच्छितो का जे काम झालेलं आहे का पुतळा तुमच्या परवानगी तुम्ही सांगतात आहे का तुमच्या परवानगी विना पाडला गेलेला आहे, बरोबर आहे? खरं आहे का खोटं आहे? हा, माहिती आहे, माहिती आहे, माईकवर सांगा.
हो हो.
मग तुमच्याकडून पुढील कारवाई काय केली ते सांगा. तुम्ही डिपार्टमेंट म्हणून तुमची कारवाई काय केली ते सांगा. आमचं म्हणणं या ठिकाणी हे होतं की आज हे प्रसंग आमच्या वतीजवळ घडलेला आहे का संपूर्ण आदिवासी समाजाला या ठिकाणी रस्त्यावर 2 तास बसायला लागलेला आहे, याचे पापी खऱ्या अर्थाने तुम्ही डिपार्टमेंट धारक आहात. या ठिकाणी आम्हाला अपेक्षा ही होती का जर त्या माणसाने पुतळा पाडला, जो कोणी ठेकेदार, कोण ठेकेदार आहे त्याला, ठेकेदार कोण आहे तिथं?
अनिल लोक.
हा, मग अजित नवलेला आतापर्यंत हे सगळं प्रकरण काढल्यानंतर आपण काय पत्रव्यवहार केला ते सांगा, दाखवा पत्र. काय पत्रव्यवहार केला त्याच्यामध्ये, काय पत्रव्यवहार केला आणि किती तारखेला केला वाचून दाखवा. त्याच्यात काय नेमकं म्हटलेलं ते समाजाला कळू द्या काय म्हटलेलं ते.
निविदा अटी शर्तीनुसार आद्य क्रांतिकारक
ऐकून घ्या 2 मिनिटं सगळ्यांनी. अतिशय महत्वाचा विषय, ज्या राघोजी भांगरेने आपल्याला या ठिकाणी देशाचा स्वातंत्र्य व्हावं याच्याकरता स्वतः फाशीवर गेले आणि ज्या फाशीवर जात असताना सर्व समाजाला नव्हे नव्हे तर देशाला, राज्याला या ठिकाणी स्वातंत्र्य मिळावं म्हणून खऱ्या अर्थाने स्वतःचा त्याग केलेला आहे. आज त्या त्याग केल्यानंतर त्यांच्या पुतळ्याची विटंबना होते. ती पुतळ्याची विटंबना होत असताना कुणी या ठिकाणी आवाज करू नये. अतिशय कडक पद्धतीने आणि अतिशय शासनाच्या चोख पद्धतीने त्यांच्याकडून उत्तर मागतोय मी या ठिकाणी आज. बोला.
अजित बाळू नवले यांना दिलेले पत्र आहे. निविदा अटी शर्तीनुसार आद्य क्रांतिकारक वीर राघोजी भांगरे यांचे फक्त स्मारकाचे सुशोभीकरणाचे काम करणे अपेक्षित होते. निविदेमध्ये पुतळा काढणे व बसवणे ही बाब नसताना सुद्धा आपण सदर ठिकाणी आद्य क्रांतिकारक वीर राघोजी भांगरे यांचा पुतळा काढला आहे. सदर ठिकाणी काम करण्यापूर्वी आपण उपविभागातील कोणत्याही क्षेत्रीय अधिकाऱ्यास संपर्क केलेला नाही. पुतळा काढल्यामुळे देवगाव ग्रामस्थ व परिसरातील लोकांच्या भावना दुखावल्या गेल्या आहेत. त्यामुळे ग्रामस्थांनी दिनांक 10/9/2025 रोजी आंदोलन केले आहे. सदर आंदोलनात येत्या 8 दिवसात पुतळा जागेवर पूर्ववत बसवून देण्याचे लेखी आश्वासन देवगाव ग्रामस्थांना दिले आहे. तरी येत्या 8 दिवसात पुतळा जागेवर पूर्ववत बसवून देण्याचे काम पूर्ण करावे, अन्यथा पुनश्च आंदोलनाचा इशारा ग्रामस्थांनी दिलेला आहे. ही बाब गांभीर्याने घ्यावी.
अहो त्याच्यात तुमच्यावर त्याच्यात कुठेही उल्लेख केलेला नाही का तुम्ही कायद्याचा नियमाचा भंग केला म्हणून, एकही शब्दाने उल्लेख केलेला नाही तुमच्या याच्यात. बरं, तुम्ही आता याच्यामध्ये सुमोटो म्हणून तुमच्या काम चालू असताना तुम्ही डेप्युटी इंजिनियर आहात. ज्यावेळेस आम्ही साधं घरकुल जरी मंजूर झालं ना एखाद्या माणसाला, तर त्या घरकुल मंजूर झाल्यानंतर जोपर्यंत लाईन आपला माणूस घेत नाही, खण म्हणत नाही, तोपर्यंत खणात खण आपण खणतो का? मग एवढं मोठं काम चालू असताना तुमच्या व्हिजिट झाल्या होत्या का तिथं?
सर त्यांनी पुतळाचं काम त्यांनी काम
तुमच्या व्हिजिट किती झालेल्या आहेत आणि काम सुरू होत असताना तुमचा कोण अधिकारी तिथं उपस्थित होता त्याची पहिले नाव सांगा.
येवले सांगतो
मग येवले रावसाहेबांनी का नाही थांबवलं ते?
सर, त्यांनी परस्पर काम चालू केलं ना, मग त्यांनी सांगितलं नाही सर.
मग त्याच्यावरती मान्य असं आहे का या सगळ्या याच्यामध्ये महामानवांचे पुतळे, महापुरुषांचे पुतळे याला हात लावत असताना माननीय कलेक्टर महोदयांची परवानगी आणल्याशिवाय कुठल्याही पद्धतीचे काही असेल, जर टेंडरच्या स्कोपमध्ये असेल तर त्याची देखील परवानगी लागते.
सर पुतळा काढायला
टेक्निकल सँक्शन मध्ये या गोष्टी आहेत का?
पुतळा काढायचा विशेष नाही त्याच्यामध्ये.
मग याची प्रशासकीय मंजुरी नाही, त्याला कुठल्याही पद्धतीचं एक वर्क ऑर्डर मध्ये नाही. मग हा पुतळा पाडत असताना आणि फक्त हात बांधून का उभं राहिलं? आमचं या ठिकाणी माझं म्हणजे आम्ही जी खरोखर म्हणजे आपण सगळेजण जागरूक आहात आणि जागरूक असल्यामुळे खऱ्या अर्थाने ही बाब आपल्या सर्वांसमोर आली आणि हा समाज या ठिकाणी आज जागा झालेला.